नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये नंदिनी आणि काव्या आता सगळं काही विसरून एकमेकींच्या मिठीत येतात. त्यानंतर आता इकडे पार्थ आणि रम्या मात्र किचनमध्ये असतात आणि आता ते कॉफी बनवत असतात. रम्या मुद्दाम काव्याला गुड मॉर्निंग करते, ते पण आता काव्याला जाळण्यासाठी. काव्या तिला म्हणतेच की काय गं हे बिघडलेली सिमेनन कॉफी, माझ्या नवऱ्याचा मोबाईल हातात धरायला अगदी तुझा हात बरा झाला वाटतं. तेव्हा आता रम्या म्हणते की हो झालेला आहे, कारण पार्थने मात्र माझ्या हाताचे एक्सरसाइज करून घेतले म्हणून माझा हात लगेच बरा झाला. तेव्हा आता काव्याला खूपच राग येतो आणि पार्थ रम्याकडे बघत असतो. त्यानंतर आता पार्थ आणि नंदिनी ह्या दोघांचा फोन होतो, कारण पार्थने नंदिनीला भेटायला बोलावलेलं असतं. नंदिनी विचारते की कुठे येऊ, तेव्हा मात्र आता पार्थ सांगतो की आत जेथे तो कॅफे आहे ना, त्या कॅफेचा ते लोकेशन वगैरे पाठवतो, पत्ता वगैरे देतो. तेव्हा मात्र आता नंदिनी म्हणते की ठीक आहे मी येते. आणि काव्या मात्र त्या दोघांचं सगळं काही बोलणं ऐकते आणि जीवाला फोन करते. जीवाला फोन करून सांगते की आत्ता मी नंदिनीताई आणि पार्थ यांचं बोलणं ऐकलेलं आहे, जीवा आपण दोघं सुद्धा तेथे जाऊयात आणि आता आपण चौघांनी एकत्र बसून बोलण्याची वेळ आलेली आहे, त्यामुळे हे पग जे काही होईल ते होईल. तर जीवा लगेच तयार होतो. तेव्हा आता मित्रांनो, हे चौघे एकत्र आल्यानंतर पण नक्की पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.